जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर करून देण्यात आलेली आहे. त्याचं वाटप सुद्धा होणार आहे. 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामधले तालुके कोणते पात्र असणार आहेत, त्या तालुक्यात निधी किती वितरित करण्यात येणार आहे, एकूण शेतकऱ्यांची आकडेवारी किती असणार आहे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम हेक्टरी किती मिळणार आहे, याचं वाटप कशा प्रकारे होणार आहे, कधी वाटप होणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, गणेश ठाकरे कृषी मराठी या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून असेच नवीन व्हिडिओ पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अहवाल सादर करण्यात आले होते आणि अहवालापोटी आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा मंजूर करून देण्यात आली आहे. त्यासाठी 1 मार्च रोजी एक महत्वपूर्ण GR करण्यात आलेले आहे आणि GR नुसार आता या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. जवळपास 24 लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. तर 2443 कोटीचा निधी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करून देण्यात आलेला आहे. यामध्ये नाशिक जिल्हा आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या जी आहे ती जवळपास 1,01,912 शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची संख्या असणार आहे. सिन्नर आहे आणि येथला या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही मिळणार आहे. जवळपास 2,51,675 शेतकरी या तालुक्यातील पात्र करण्यात आलेले आणि जो निधी जो आहे तो 248 कोटीचा निधी या जिल्ह्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यात सिंदखेड राजा आहे. जवळपास 64,492 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. नंदुरबार जिल्ह्यात 51,258 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. जळगाव जिल्ह्यात 34,471 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि जवळपास जे शेतकरी आहेत ते 4,54,896 शेतकरी होते. या शेतकऱ्यांना आता ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. 55,844 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची नुकसान जी आकडेवारी आहे ती अशा प्रकारे 1,25,928 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता ही नुकसान भरपाई रक्कम वाटप करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले. कृषी विभागाच्या माध्यमातून, तलाठ्याच्या माध्यमातून डॉक्युमेंट जमा करण्याकरता ही सुरुवात झालेली आहे. आता नाशिकचं सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. नाशिक आहे, चांदेवाडी आहे, नाशिक, भातुकली, जायफळ आणि देवळा या मंडळासाठी सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. शिंदगाव आहे, दोडगाव आहे, मोनगाव, भुमरी, मुजवाडी, किकवाडी आणि खेड अशा या मंडळासाठी सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. धुळेमध्ये धुळे आहे, चांडोरे आहे आणि चिरटपूर या तालुक्यातील शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. आता जळगाव जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. जळगाव आहे, शिरसोल आहे, जामनेरी आहे. अशा प्रकारे या मंडळासाठी सर्वच्या सर्व मंडळासाठी या जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. संभाजीनगर आहे, सिल्लोड आहे, खुलताबाद आहे, वैजापूर आहे, किन्नड आहे आणि गंगापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. त्यानंतर जालनामध्ये जाफराबाद आहे, परतूर आहे आणि घनसावंगी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाईची या मंडळासाठी नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर करून देण्यात आलेली आहे. परभणी जिल्ह्यात परभणी, पूर्णा आणि पालम या मंडळासाठी, गंगाखेड या मंडळासाठी या तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यात खानापूर चित्ता आहे, भांडेगाव, कळमनुरी, साळवा, औंढा नागनाथ, त्यानंतर सिद्धेश्वर, शिरड शहापूर, सेनगाव, पुसेगाव आणि बाबुळगाव या मंडळातील शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप ही होणार आहे. नांदेड जिल्ह्यात नांदेड आहे, नायगाव आहे आणि कुंदारा या मंडळासाठी या तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. त्यामध्ये दिग्रस सुद्धा आहे, लातूरमध्ये लातूर, असनी आणि उदगीर या शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. त्याचा सुद्धा GR आणि निधी सुद्धा मंजूर करून देण्यात आलेला आहे. निलंगा आणि बीड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. आता याचं वाटप लवकरच होणार आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून, तलाठी यांच्या माध्यमातून आधार कार्ड, बँकेचं पासबुक अशा प्रकारचे डॉक्युमेंट जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे आणि त्याची यादी सुद्धा आता लवकरच प्रकाशित करण्यात येणार आहे. हेक्टरी अनुदान आपल्याला ते आपलं जे पीक आहे ते जिरायती पीक जे आहे ते जिरायती पिकासाठी 8,500 रुपये एवढं अनुदान आपल्याला दिलं जाणार आहे. त्यानंतर आपलं फळबाग पीक असेल तर त्यासाठी 17,500 रुपये एवढं अनुदान दिलं जाणार आहे आणि बहुपिकासाठी 27,500 रुपये एवढं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर हे लवकरच जमा होणार आहे. तशा प्रकारच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहे आणि त्याचं वाटप सुद्धा आता लवकरच हे होणार आहे. मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करा.